नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू मध्ये जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात हजारो नागरिकांचा संतप्त मोर्चा. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पालघर जिल्ह्यातील डहाणू येथे भाजप सरकारने प्रस्तावित केलेल्या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात हजारो नागरिकांनी संतप्त मोर्चा काढला. सागर नाक्यापासून सुरू झालेला हा मोर्चा उन्हाच्या तीव्रतेत पाच किलोमीटरचा पल्ला पार करून डहाणू तहसील कार्यालयावर पोहोचला. या मोर्चात स्त्री, पुरुष, युवा आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ठाणे व पालघर जिल्ह्याच्या विविध तालुक्यांतून आलेल्या लोकांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी एकत्र येत विधेयकाविरोधात जोरदार घोषणा दिल्या. या मोर्चाचे नेतृत्व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने केले. तसेच शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, कष्टकरी संघटना, आदिवासी एकता परिषद, भूमिसेना, वाढवण बंदर विरोधी कृती समिती आदी संघटनांचा सक्रिय सहभाग होता. मोर्चा समाप्तीनंतर झालेल्या सभेत डॉक्टर अशोक ढवळे, आमदार विनोद निकोले, रडका कलांगडा, लहानी दौडा, चंद्रकांत घोरखना, ब्रायन लोबो, जयेंद्र दुबळा, सुनील पहाड, भरत वायेडा, मधु धोडी, संजय पाटील, राजाराम गोलीम आणि उज्ज्वला दामसे यांच्यासह विविध नेत्यांनी मार्गदर्शन केले. या विधेयकामुळे नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा येणार असल्याची टीका करत ते तात्काळ मागे घेण्याची मागणी करण्यात आली. मोर्चाच्या शेवटी तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले आणि यानंतरही आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. inews अठ्ठावीस साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेरा.
आजच्या मोर्चाचं मुख्य उद्दिष्ट हे जे महाराष्ट्र सरकारने या आताच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जे जनसुरक्षा विधेयक हे जे बिल आणलेलं आहे, त्याच्या विरोधामध्ये आज सबंध डहाणू तालुक्यामध्ये आणि संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालयावर अशा प्रकारचे मोर्चा आयोजित केलेला आहे. हे जे बिल जे आहे, हे जे विधेयक आहे, हे विधेयक सरळ सरळ लोकशाहीवर आघात आहे, व्यक्ती स्वातंत्र्यावर आघात आघात आहे. अर्बन नक्षल म्हणून हे जे विधेयक आणलेलं आहे, नेमकं खरं म्हणजे ह्या विधेयकामध्ये अर्बन हा शब्द कुठेच आलेला नाही. त्याची नेमकी व्याख्या काय आहे हे व्याख्या स्पष्ट झालेली नाही अजून आहे. परंतु या लोकशाहीमध्ये सरळ हा विधा संविधानावर हा जो आघात आहे हा कदापि आम्ही होऊ देणार नाही. हे सध्या विधानसभेमध्ये जरी चर्चेला आलं नसेल तरी सुद्धा येणाऱ्या अधिवेशनामध्ये ते चर्चेला येईल. नक्कीच त्याच्यावर सभागृहामध्ये याच्यावर विरोध आम्ही प्रकट विरोध करणार आहोत. कारण आज अनेक लोकांच्या अनेक मागण्या आहेत.
शेतकऱ्यांना पिकाला हमी भाव नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, कामगारांचं किमान वेतन वाढत नाही, त्याचप्रमाणे शिक्षणाचं बाजारीकरण, पालघर जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारचे प्रकल्प प्रोजेक्ट जात आहेत, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी संपादित झालेल्या आहेत त्याची योग्य नुकसान भरपाई मिळणार नाही. आता ह्याच्या विरोधामध्ये आम्हाला हा एक असणारा अधिकार आहे की अशा पद्धतीचा जेव्हा अन्याय होत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरून शांततेच्या मार्गाने आंदोलन करून आमचे हक्क आम्ही मिळवले पाहिजेत. परंतु या विधेयकाच्या माध्यमातून आमची ही आंदोलनं चिरडण्याचे सरळ सरळ त्याच्यामध्ये दिसत आहे आणि म्हणून या विधेयकाला आम्ही सभागृहामध्ये विरोध होईलच, परंतु बाहेर सुद्धा रस्त्यावर उतरून या विधेयकाला आम्ही विरोध करणार आहोत. आणि या अनुषंगाने आज या डहाणू तहसील कार्यालयावर सर्वच या भागातील संघटना, राजकीय पक्ष, याच्यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, काँग्रेस पक्ष आहे, राष्ट्रवादी आहे, कष्टकरी संघटना आहे, आदिवासी एकता परिषद आहे, आदिवासी भूमी सेना एकता परिषद आहे, त्याचप्रमाणे इतर ज्या सर्व संघटना, या सर्व संघटना एकत्र येऊन आज फार मोठा जनसमुदाय या डहाणू तहसील कार्यालयावर आलेला आहे. आम्ही आमचं निवेदन या विधेयकाला आमचा विरोध आहे अशा प्रकारचं निवेदन आम्ही येथील तहसीलदार सुनील कोळी यांच्याकडे दिलेलं आहे. आणि हे जे आमचं निवेदन आहे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना हे निवेदन आपण द्यावं अशा प्रकारची त्यांना आम्ही आज निवेदन देऊन त्यांना विनंती केलेली आहे. त्यांनी या संपूर्ण जनतेच्या समोर येऊन त्यांनी सुद्धा हे सांगितलं की हे निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू. तर या अनुषंगाने एकच उद्देश आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे विधेयक पुढे नेता कामा नये किंवा मंजूर करता कामा नये.
जनतेला असं आवाहन करणार आहोत की हे लोकशाहीवरचं जे गंडांतर आहे हे कुठल्याही परिस्थितीत सहन करता कामा नये. आपण पूर्वीचा अनुभव आहे, आणीबाणीचा अनुभव आपल्याला आहे आणि त्यावेळेला एकोणीस महिने आणीबाणी लादल्यानंतर त्यावेळच्या आणीबाणी लादणाऱ्या सरकारचं इलेक्शनमध्ये पुढे काय झालं लोकसभेत हा इतिहास हा अजूनही लोक विसरलेले नाही. आणि म्हणून आज खरं म्हणजे या देशामध्ये भाजपचं केंद्राचं सरकार, राज्याचं सरकार याच्यामध्ये अघोषित आणीबाणी ही आज लागू आहे असा आमचा सरळ आरोप आहे. आणि येणाऱ्या या काळामध्ये लोक त्याच्या विरोधामध्ये पेटून उठल्याशिवाय राहणार नाहीत, त्यांनी पेटून उठावं अशा तऱ्हेचं आवाहन हे आम्ही करतोय. अर्थात हे शांततेने झालं पाहिजे, हे लोकशाही पद्धतीने झालं पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या हिंसेला आमचा अजिबात पाठिंबा राहणार नाही, हे अगदी आमच्या सगळ्यांचं ब्रीद वाक्य आहे आणि त्याच्यामध्ये कुठलाही त्याबद्दलचा विरोध किंवा बदल असा असणार नाही.